इथे संपूर्णता विकासाचा अभाव मागच्या आमदारकीच्या आहे कुठेतरी फक्त भुलवण्याचं काम कुठेतरी रंगदारी दमदाटी दडपशाहीचं राजकारण कुठेतरी अवैध धंद्याला समोर आणण्याच्या दृष्टीने अवैध लोकांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने त्यांची भूमिका होती आज मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या कारकिर्दीला नाकारण्यामध्ये त्यांनी जे तेव्हाचे साठे लोट जे त्यांचं होतं ते मग ते रेती माफिया वाल्यांसोबत असेल ते मग सट्ट्या पट्ट्या वाल्यांसोबत असेल ते मग इथे वसुलीचं चा कारभार चालवण्याचं काम असेल त्यांच्या विरोधामध्ये कौल मागच्या वर्षी या सावनेर विधानसभेच्या लोकांनी आणि विशेष करून सावनेर नगरीच्या सर्व लोकांनी दिलेलं आहे हे आपल्याला शेवटी विसरून चालणार नाही आणि म्हणून आज जर आपल्याच पक्षामध्ये अशा प्रकारचे लोक येणार असतील आपल्याच पक्षामध्ये रेती माफिया सट्टे पट्टे चालवणारे लोक येणार असतील तर ती जनता आणि कार्यकर्ते कधी खपून घेणार नाही हा विश्वास त्या निमित्ताने आपल्या सर्वांना म्हणून आम्ही जेव्हा पाहतो की महसूल बुडवणारे लोक जेव्हा महसूल मंत्र्यांसोबत राहतात ते आमच्या मनाला कुठेतरी वेदनादायी राहतात महसुली अधिकाऱ्यांवर गाड्या चालवणारे लोक जेव्हा महसूल मंत्र्यांसोबत भारतीय जनता पार्टीचा दुपट्टा घालतात ते आम्हाला सहजासहजी पचे नास नक्कीच झालंय आणि म्हणून त्यांचा उमेदवार म्हणून आम्ही इथे निवडून आलो आहे या सर्व लोकांच्या विरोधामध्ये लांब बंद झाले असल्यामुळे आणि म्हणून असे हे चुकीचे व्यक्ती हवे धंदे करणारे व्यक्ती त्यांनी हजारो लाखो करोडो रुपयांचा शासनाचा महसूल बुडवला आहे ज्यांनी सातत्याने गुन्हेगारी प्रवृत्तीला आपलावला आहे ज्यांचं किती कित्येक क्रिमिनल त्यांच्यावर चार्जेस त्या निमित्ताने आहे अशा लोकांना जर कोणी इथे प्रवेश घेत असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही हे देखील आजच्या दिवशी संपूर्ण सावनेर विधानसभेच्या जनतेला त्यांचा आशिष देशमुख म्हणून सांगतोय म्हणून अशा या परिस्थितीमध्ये ज्या लोकांचे प्रवेश त्या निमित्ताने झाले आहे त्यांचं रद्द करण्याचं काम सन्मान्य महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी करावं अशी त्यांना त्या निमित्ताने कळकळीची विनंती करतो त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही या जिल्ह्यामध्ये विकासाचं राजकारण करतोय आणि अशा या राजकारणामध्ये आमच्यावर भरोसा नाही का हे लोक अवैध वाले, वाले करून देणार आहे हे खपून घेतलं जाणार नाही आणि म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या संपूर्ण दोन दिवसामध्ये तुम्ही या संदर्भामध्ये निर्णय घ्या या संदर्भामधला त्या निमित्ताने माझी उच्चस्त लोकांसोबत चर्चा करून द्या आणि तोपर्यंत अन्यथा परवाच्या दिवशी महात्मा गांधी पुतळ्याच्या खाली आशिष देशमुख सत्याग्रहाला ठिया आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही सर्वांचे खूप धन्यवाद